भाजपा खासदाराने तांड्यावर जाऊन साजरा केला होळीचा सण. भाजप खासदार तथा लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी तांड्यावर जाऊन होळीचा सण साजरा केला. बंजारा समाजामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने भाजपाने तांड्यावर जाऊन होळी साजरी करण्याचा उपक्रम हाती घेतला होता. त्यानुसार खासदार चिखलीकर यांनी अर्धापूर तालुक्यातील अमराबाद तांडा येथे जाऊन बंजारा समाजासोबत होळी साजरी केली. यावेळी व्यसनमुक्तीचा संदेश देत बंजारा समाजाकडून गुटख्याचे दहन देखील करण्यात आले.
भारतीय जनता पक्षाने आणि नेतृत्वाने निर्णय घेतला होता की भारतीय जनता पक्षाच्या सर्व प्रतिनिधींनी तांड्यावर जाऊन होळी साजरी केली पाहिजे. बंजारा समाज अतिशय जोशपूर्ण होळी साजरी करत असतो. त्यांची संस्कृती ही आज तागायमध्ये त्यांनी जोपासलेली आहे आणि आपण बघितलं की त्यांचा पारंपरिक वेशभूषा, त्यांची ड्रेस, हे सगळ्या अशा पद्धतीनं तांड्यावर होळी साजरी होते आणि ती होळी साजरी करताना विशेषतः माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आनंद झालेला आहे की मी बंजारा बंधू आणि भगिनीच्या सोबत, बांधवांच्या सोबत त्या ठिकाणी होळी साजरी केलेली आहे. होळीच्या निमित्तानं मी तमाम बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देतो. माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आज तांड्यावर जाऊन होळी साजरी करतायत. मी देखील साजरी केलेली आहे. आपणही साजरी करावी. धन्यवाद.